केल्या.
आज आमचा हा मराठा आरक्षणाचा लढा गेल्या 70 वर्षापासून चालू होता आणि मनोजदादा गेल्या 4 महिन्यापासून त्यांनी वेगवेगळ्या ठिकाणी आमरण उपोषण केले, ते वेगवेगळ्या ठिकाणी आंदोलनात पोहोचले, सर्व महाराष्ट्रभर त्यांनी याचा प्रचार केला आणि प्रसार केला. आणि आज खऱ्या अर्थाने आज आम्ही सर्व बंधू इथं जमलेले सर्व बंधू भगिनी आम्ही आज खूप खुश आहोत, कारण आज सरकारला आम्ही झुकवण्यात त्यांना यश आलंय. आमच्या मनोजदादाला आज पूर्णपणे हे यश आलंय, त्यामुळे आम्ही इथं फटाके वाजवून सर्वांना पेढे भरवून आम्ही आज इथं जल्लोष केलाय.
का नाव आपलं?
भारती आबासाहेब कुटे.
मला सांगा, आज काय जल्लोष केलेला आहे तुम्ही?
गेल्या कित्येक वर्षापासनं, कित्येक महिन्यापासनं मराठा समाज महाराष्ट्रभर मराठा समाजाच्या आरक्षणासाठी, मराठा समाजाच्या प्रश्नासाठी आंदोलने, उपोषणे व निवेदने, तत्सम पुरावे, रस्त्यावरची लढाई असन, न्यायालयीन लढाई असन, योग्य दिशेनं योग्यरित्या सर्व समाजाला सोबत घेऊन चालण्याचं काम करत आरक्षण मागत होता. आणि आज त्याच मागणीला धरून महाराष्ट्राचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात संपूर्ण महाराष्ट्रभर आंदोलने झाले, त्यांनी उपोषणं केले. आणि यानंतर आज या सरकारने जो मराठा गेल्या संघर्ष केल्यानंतर सरकारने, मुख्यमंत्र्यांनी मराठा समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न निकाली काढण्याचे आदेश दिले, त्याबद्दल आज आनंद उत्सव जालना मराठा क्रांती मोर्चा सकल मराठा समाजाच्या वतीने आयोजित केला आहे. आणि याचबरोबर आज जो आनंद खऱ्या अर्थानं आहे, यापेक्षाही जो डबल आनंद जेव्हा होईल, हा जे आरक्षणाचं न्यायालयीन प्रक्रिया पूर्णपणे न्यायालयात टिकेल, यापेक्षाही मोठ्या उत्साहात आनंद साजरा होईल अशी अपेक्षा या सरकारकडनं आम्ही व्यक्त करतो.
काल
छत्रपती शिवाजी महाराज की
मराठा आरक्षणावर पत्रकारांनी प्रश्न विचारला होता, मग अतुल सावे यांनी पळ काढलेला आहे, यावर आपली भूमिका काय असणार?
आज आम्ही सर्व आमच्यासोबत आहेत, काय अडचण येते, सर्व आज आमच्यासोबत आहे.
आम्हाला माहित नाही ते तुम्हाला
आरक्षणाचा आनंद उत्सव या ठिकाणी दुसरा विषय नाही आहे.
आम्हाला नाही माहिती आहे. तुम्ही काही घुसपट काढू नका. एक महिलाचं घे. चला, एक महिला.